MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांडवदेवी येथील तो बकरा कोणाचा? कामे मॅनेज करण्यासाठी की झालेली कामे लपवण्यासाठी? नुकताच ग्रामरोजगार सेवकांचा मारेगाव तालुक्यातील पांढरदेवी येथे बकरा देण्यात आला होता. हा बकरा एका ठेकेदाराकडून दिला असल्याची चर्चा असून ठेकेदाराने केलेली कामे मॅनेज करण्यासाठी की झालेली कामे लपवण्यासाठी याची उलटसुलट चर्चा तालुक्यामध्ये मोठ्या चवीने चर्चेला जात आहे. मारेगाव तालुक्यात पांढरकवडा आणि यवतमाळ येथे ठेकेदार मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. त्या ठेकेदारांकडून रोजगार हमी योजनेअंतर्गत रस्त्याची कामे मोठ्या प्रमाणात केल्या जात आहे. रोजगार हमी योजनेची कामे करीत असताना ग्रामरोजगार सहाय्यकांची मोठ्या प्रमाणात मदत घ्यावी लागते. त्यासाठी त्यांना खुश ठेवावे लागते आणि वरील यंत्रणेला सुद्धा खुश ठेवावे लागते. म्हणूनच शुक्रवार दिनांक 24 जानेवारी रोजी मारेगाव तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या पांडवदेवी येथे याच ग्रामरोजगार सहाय्यकांसाठी बकऱ्याच्या मेजवानीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील बरेचसे ग्रामरोजगार सेवक उपस्थित होते. काही रोजगार सेवक तर चांगलेच तुल्य झाले होते. पण ही बकरा पार्टी नेमकी कोणाकडून याची उत्सुकता तालुक्यातील नागरिकांना लागून राहिलेली आहे. आपली कामे मोठ्या सीताफीने व्हावी म्हणून काही ठेकेदारांनी मिळून अधिकारी आणि ग्रामरोजगार सहाय्यकांसाठी ही बकरा पार्टी आयोजित करण्यात आलेली होती, अशी दबक्या आवाजात तालुक्यात चर्चा सुरू आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.